नमस्कार, मी कविता बंकापुरे. वसंत पंचमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. वसंत पंचमीच्या निमित्ताने आपण आज बघणार आहोत माता सरस्वतीचं चित्र. कमळात बसलेली आणि पाठीमोर असलेली अशी ही माता सरस्वती आपण रेखाटणार आहोत आत्ता. आणि इतकं सोपं चित्र आहे चित्रकथीमधलं, तुम्हाला बघून लक्षात येईल. चित्रकथीचं मूळ अंग असतं ते म्हणजे त्याच्या चित्रपट्ट्या, आणि ही देवीचं चित्र असल्यामुळे चित्रपट्ट्या चांगल्या मोठ्या आणि खूप बारीक डिझाईन असलेल्या अशा मी केलेल्या आहेत. त्याच्यामुळे त्यातल्या फिगरला महत्त्व प्राप्त होतं. चित्रकथीला पूर्वी शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचा राजाश्रय मिळावा मिळाला असं म्हणतात. आणि खेमसावंत राजे भोसले यांनी पुढे त्याला म मदत केली किंवा राजाश्रय दिला असेही पुरावे आहेत असं म्हणलं जातं. ही कोकण प पट्ट्यातली चित्रकला होती, म्हणजे आदिवासी कला होती. नंतर ती लोककला म्हणून पण ओळखली जाऊ लागली. पद्मश्री श्रीयुत परशुराम गंगावणे यांनी या लुप्त होत चाललेल्या कलेला पुनर्जीवित करण्यासाठी खूप प्रयत्न केले आणि ते आणि त्यांचा मुलगा अजूनही ते करत आहेत आणि त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. तर अशी चित्रकथी काढण्यासाठी बघाल तर हात पण अगदी सोपे असतात काढायला, याचे फार कठीण नाही आहेत, पण तरीही त्या चित्रकथीचं जे एक वेगळं वैशिष्ट्य आहे, जी एक शैली आहे, ती जपण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करावा लागतो. पहिल्यांदा पेन्सिलने चित्र रेखाटून घेतल्यानंतर मग मी ते स्केच पेनच्या साहाय्याने इंकआउट करणार आहे आणि मग आपण ते कसं दिसतं हे बघूया. अशा प्रकारे आपलं हे चित्र साधारण तयार झालेलं आहे. आता स्केच पेनचा वापर करून आपण करतोय पहिल्यांदा चित्रपट्टी.
वरच्या चित चित्रपट्टीमध्ये असे साधी फुलांचे आकार काढलेले आहेत. बघा, चित्र जसं जसं पूर्ण होत जाईल तसं तसं तुमच्या लक्षात येईल. अत्यंत साधे भौमितिक आणखीन अलंकारिक शेप्स घेऊन त्यांच्यापासून आपण या ही चित्र काढतोय आणि ती हळूहळू इतकी सुंदर दिसत आहेत की त्याच्यात खूप काम केलं आहे असं लक्षात येतं आणि ती देखणी दिसायला लागतात. तर अशी ही माता सरस्वतीचं केशसंभार माता सरस्वतीचा काढून झालेला आहे. तिचा चेहरा आपण रंगवतोय आता किंवा काढतोय. दागिने जसं हळूहळू स्केच पेनने त्याची बॉर्डर पूर्ण होत जाईल तसं तुम्हाला लक्षात येईल. आधी मी फक्त आउटलाईन काढून घेतली होती पूर्ण चित्राची, आता त्याच्यामध्ये डिटेल्स भरते. उदाहरणार्थ दागिने, दागिन्यांचे डिटेल्स, तिच्या वस्त्रांवरचे डिटेल्स असं आपण करतोय. वसंत पंचमीला देवी सरस्वतीची पूजा करतात, तिची पूजा केली जाते, पूज पूजलं जातं तिला. सृजनाचा सोहळा असतो हा. इथे बघाल तर वरच्या चित्रपट्टीपेक्षा खालची चित्रपट्टी बोल्ड काढली आहे, कमळ डिटेल केलं आहे आणि डोक्यावर एक झुंबर आणखीन समया काढलेल्या आहेत. अशा प्रकारे आपली ही सरस्वती देवी पूर्ण झाली आहे. तुम्हाला हे चित्र कसं वाटतंय काढायला हे नक्की कळवा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट्स टाकायला विसरू नका. धन्यवाद. वसंत पंचमीच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा.